नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. पहिले बालस्नेही न्यायालय महाराष्ट्र राज्यात कोठे होणार आहे? तर पुणे येथे होणार आहे. नेक्स्ट, कोणाच्या अध्यक्षतेखालील पक्षांतरबंदी कायद्यात सुधारणा करण्यासाठी समिती स्थापन करण्याची घोषणा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केली आहे? तर राहुल नार्वेकर यांच्या अध्यक्षतेखाली पक्षांतरबंदी कायद्यात सुधारणा करण्यासाठी समिती स्थापन करण्याची घोषणा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलेली आहे. नेक्स्ट, रिकामी जागा हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. तर कोणता दिवस दरवर्षी साजरा केला जातो? तर सप सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. नेक्स्ट, कोणत्या राज्यात सदतीसवा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा आयोजित करण्यात आला आहे? तर हरियाणा या राज्यामध्ये सदतीसवा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय जलमार्ग महाराष्ट्रातील रेवदंडा खाडी कुंडलिक नदी यंत्रणेदरम्यान स्थित आहे? तर एन डब्ल्यू पंच्याऐंशी ही स्थित आहे. नेक्स्ट, अत्यंत साध्या प्रकारची शरीररचना असलेले प्राणी म्हणून कोणत्या संघाचा उल्लेख केला जातो? तर पेरिफेरा या संघाचा उल्लेख केला जातो अत्यंत साध्या प्रकारची शरीररचना असलेले प्राणी म्हणून. नेक्स्ट, दक्षिण महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते माग आणि यंत्रमागावी मुख्य केंद्र आहे? तर इचलकरंजी हे मुख्य केंद्र आहे. महाराष्ट्रामधील खालीलपैकी कोणते शहर चादरींसाठी प्रसिद्ध आहे? तर सोलापूर हे शहर चादरींसाठी प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामधील. नेक्स्ट, भारतीय संविधानातील कलम दोनशे तेरा अन्वये राज्यात अध्यादेश जाहीर करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे आहे? तर हा अधिकार राज्यपाल यांना आहे. नेक्स्ट, रिकामी जागा स्टार्टअप हा देशातील पहिला युनिकॉर्न स्टार्टअप ठरला आहे. तर कृत्रिम हा स्टार्टअप देशातील पहिला युनिकॉर्न स्टार्टअप ठरलेला आहे. नेक्स्ट, भारतातील किती पाणस्थळांचा समावेश दोन हजार चोवीस वर्षाच्या रामसर स्थळांच्या यादीत करण्यात आलेला आहे? तर एकूण पाच पाणस्थळांचा समावेश दोन हजार चोवीस या वर्षामध्ये रामसर स्थळांच्या यादीत करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, पचनक्रियेत नायट्रोजनयुक्त पदार्थांचे रिकामी जागामध्ये रूपांतर होते. तर ॲमिनो आम्ल याचे पचनक्रियेमध्ये नायट्रोजनयुक्त पदार्थांचे रूपांतर होते ॲमिनो आम्लमध्ये. नेक्स्ट, रिकामी जागा लेणी महाराष्ट्रातील संजय गांधी अभयारण्य परिसरात स्थित आहे. तर कान्हेरी ही लेणी महाराष्ट्रातील संजय गांधी अभयारण्य परिसरामध्ये स्थित आहे. नेक्स्ट, वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषण प्रक्रियेसाठी ऑक्सिजन कुठून उपलब्ध केला जातो? तर पाणी येथून उपलब्ध केला जातो. नेक्स्ट, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना रिकामी जागा साली झाली. तर एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झालेली आहे. I am P question आहे, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट, नाटो सायबर संरक्षण गटात सामील होणारा पहिला आशियाई देश कोणता आहे? तर पहिला दक्षिण कोरिया हा आहे, जो नाटो सायबर संरक्षण गटामध्ये सामील होणारा पहिला आशियाई देश आहे. नेक्स्ट, पुण्यातील रिकामी जागा या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. तर कोणत्या स्मारक संग्रहालयामध्ये गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते? तर आगाखान पॅलेस या पुण्यातील गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते आगाखान पॅलेस या संग्रहालयामध्ये. नेक्स्ट, पहिल्या पर्यावरणीय शाश्वत शिखर परिषदेचे आयोजन महाराष्ट्र राज्यात कोठे करण्यात आले आहे? तर मुंबई या ठिकाणी पहिल्या पर्यावरणीय शाश्वत शिखर परिषदेचे आयोजन महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेले आहे, मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट, भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू कोणत्या राज्यातील आहेत? तर ह्या ओडिसा या राज्यातील आहेत द्रौपदी मुर्मू या. नेक्स्ट, वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निव्हल हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर हा सण गोवा या राज्यामध्ये साजरा केला जातो, वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निव्हल हा सण. नेक्स्ट, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण आहेत? तर जिल्हाधिकारी हे जिल्हा आप-, आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.